नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी धडाकेबाज भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन तयासी करुणिया आज, गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज आपण आपल्या भारत देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी मृणाल पाटील, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी, आज आपणासमोर चार शब्द बोलण्यासाठी व्यासपीठावर उभी आहे. तुम्हाला माहीत आहे का, हे बोलण्याचे, विचार मांडण्याचे स्वातंत्र्य मला कुणी दिले? तर ते दिले आहे आपल्या संविधानाने, भारत देशाच्या राज्यघटनेने. संविधान ही तय संविधान ही तर आपल्या भारत देशाची महाशक्ती. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने. जात, धर्म, प्रांत, भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने, जगूया आपण फक्त माणुसकीने. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण देशाचा राज्यकारभार करण्यासाठी आपल्याकडे राज्यघटना नव्हती. ती राज्यघटना तयार करण्याचे महत्त्वाचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पार पाडले. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र झटून भारतीय राज्यघटना लिहून तयार झाली.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून या राज्यघटनेनुसार आपल्या देशाचा राज्यकारभार मोठ्या दिमाखात सुरू झाला. आपली राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. राज्यघटनेचा आपण मनोमन सन्मान केला पाहिजेच, त्याचबरोबर देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूरवीरांचेही आपण स्मरण करायला पाहिजे. आज आपण आपल्या भारत मातेचे रक्षण करणाऱ्या जवानांना देखील देवासमान मानले पाहिजे. घरदार सोडून रात्रंदिवस ते डोळ्यात तेल घालून आपल्या देशाचे रक्षण करत आहेत. या सर्वांप्रती आदर ठेवून आपण आपल्या भारत देशाला जगातील सर्वोत्तम राष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.